नमस्कार, मी डॉक्टर राजन पाटील. आज आपण बघणार आहोत की वात प्रकृतीचा जो व्यक्ती आहे त्याचं शारीरिक आणि स्वाभाविक काय काय ॲक्टिव्हिटीज असतात. वात प्रकृतीचे जे व्यक्ती आहे ते दुबळेशे, पात अशी लुकडेशे आणि त्यांची हाडं जे आहेत ना ते मोठे मोठे असतात, दिसतात. हा जो व्यक्ती आहे ना याची कुठली पण गोष्ट जी आहे ना ती प्लेन नसते, सेम नसते. उदाहरणार्थ दात असतील तर थोडेसे तेढेमेढे असतील, हेअरमध्ये लॉस झालेला असेल, त्याच्यानंतर ड्रायनेस खूप असतो त्यांच्या बॉडीवर, मग डोळ्याच्या खाली काळसरपणा असतो, स्किन ड्राय असते, इथे पण ड्रायनेस असणार. ड्रायनेस जे आहे ते वात प्रकृतीचं मेन रिझन आहे. सगळ्यात जास्त जर बोलायचं असेल ना तर यांच्या ॲक्टिव्हिटीशी, मुवमेंटविषयी. यांची मुवमेंट खूप फास्ट असते, जोरात चालतील, जोरात बोलतील, फास्ट बोलतील. कुठली पण गोष्ट जर करायची असेल ना तर ते लगेच ॲक्टिव्ह असतात. Let's go, do, लगेच आपण करूया, ॲक्टिव्ह पर्सनॅलिटी असते. आणि कधी पण यांच्याकडे तुम्ही बघा, यांचं चालणं बोलणं जसं फास्ट असतं ना तसं यांचं हातपाय हलवणं पण फास्ट असतं. शांत बसणार नाही, बसले तरी पण पाय हलवतील, हात हलवतील. आपल्याशी ज्यावेळेस बोलताय त्यावेळेस नजरेला नजर लावून ब कमी बोलतील, इकडे तिकडे जास्त बोल बघतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपण त्यांच्याशी बोलतो एक आणि ते उत्तर वेगळंच देतात. आणि पण यांचं जे आहे ना, यांचे वैशिष्ट्य काय माहिती का, हे सगळ्या गोष्टींमध्ये ॲक्टिव्ह असतात. म्हणजे यांची झोप पण शांत नसते. जसा कुत्रा झोपतो पण शांत नाही, झोपेत पण हे लोक ॲक्टिव्ह असतात. ॲक्टिव्हनेस आणि let's do ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट म्हणजे वात प्रकृती. परंतु यांना कितीही समजून सांगा, यांचं हे ऐकत नाही, हे त्यांच्या मनाप्रमाणे करतात. वैशिष्ट्य अजून यांचं असं आहे की हे खूप लवकर चिडतात आणि लवकर खूप शांत होऊन जातात. आपल्याला असं वाटतं अरे हा तर आता चिडत होता, आता गोड बोलायला लागला. वात प्रकृतीचा व्यक्ती जो आहे तो स्थिर नसतो. जसं वायू, हवा, वायू जो आहे ना तो कधी स्थिर नाही आहे, तसं वात प्रकृतीचा व्यक्ती कधी स्थिर नसतो. यांची बौद्धिक क्षमता जी आहे ना ती खूप एनर्जेटिक असते. हे खूप एनर्जेटिक लोक असतात. बौद्धिक क्षमता पण त्यांची खूप चांगली असते, मेमराईज खूप असतात, परंतु विसरता पण खूप लवकर.
काम पण असं जोरोशोरोसे सुरू करेंगे, पण संपवणार नाही काम. कामाला आहे ना सुरुवात करून देतील, काम संपवणार नाही, मध्येच कुठेतरी भर भरकटतील. फोकस नसतो यांचा, कुठल्याही गोष्टीवर फोकस नसतो. सुरुवातीला ॲक्टिव्ह खूप असतो, असं वाटतं हाच काम पूर्ण करेल, पण मध्ये दुसरं काहीतरी काम हातामध्ये घेतो आणि त्याच्यावर लक्ष हे करतो, काम संपवत नाही. यांचा फोकस जो आहे तो स्थिर नसतो. यांची मेमराईज मेमरी जी आहे ना, बौद्धिक क्षमता जी आहे ना, ती खूप शार्प असते. ब्रेन ॲक्टिव्हिटी, बॉडी ॲक्टिव्हिटी, जेवढ्या पण ॲक्टिव्हिटी आहे यांच्या खूप शा हे असतात. हसले तर खूप असतील, कॉमेडी खूप करतील, चिडले तर खूप चिडतील, परंतु त्याच्यात पण स्थिरता नसते. हसले तर थोड्या वेळानंतर शांत होतील, चिडले तर थोड्या वेळाने शांत होतील. दुसरी गोष्ट अशी की यांच्या लाईफमध्ये ना सेव्हिंग हा काही प्रकार नसतो. ना लाईफ सेव्हिंग आहे, ना इकॉनॉमिकली सेव्हिंग आहे, ना फ्रेंड सेव्हिंग आहे, <laughs> कुठलीच गोष्ट यांची स्थिर नाही आहे. सेव्हिंग असं काही नसतं, यांचा फोकस नसतो. आणि हे डिस्टर्ब जे आहे ना हे लवकर होतात. कोणी काहीतरी काहीतरी यांना सांगितलं, हो का, ओके, मग तुमचं खरं असेल, डिस्टर्ब होऊन ते बाजूला जाणारे लोक असतात. वात प्रकृतीचा व्यक्ती हा वायूसारखा असतो. त्याच्या स्वभावामध्ये पण वायू असतो, त्याच्या शरीरात पण वायू असतो, त्याच्या ब्रेनमध्ये पण वायू असतो. वात प्रकृतीच्या व्यक्तीला समजवणं सोपं असतं, तो समजतो पण लवकर. पण आपण शंभर टक्के समजवल्यानंतर बाहेर गेल्यानंतर त्याला कोणतरी एक जरी पिन लावली तर तो आपल्याविषयी पूर्णपणे निगेटिव्ह होतो. वायू हा स्थिर नसतो. वात प्रकृतीच्या व्यक्तीचा अजून एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे पोटामध्ये पण यांचं पचन जे आहे ते प्रॉपर नाही होत. पोटामध्ये पण यांच्या गॅस असतो. वात प्रकृतीच्या व्यक्तीला पोट साफ होण्यासाठी पहिलं औषध द्यायचं, नंतर त्यांना ट्रीटमेंट द्यायची. त्यांचा वायू स्थिर झाला, वात प्रकृतीचा व्यक्ती स्थिर झाला तर तो निरोगी लवकर होतो. म्हणून लक्षात ठेवायचं, वात प्रकृतीच्या व्यक्तीच्या शरीरामध्ये वायू आहे, वायूला स्थिर करणं किंवा वायूला काढून टाकणं, मग पोट साफ होण्याचं औषध द्यायचं आहे. त्याच्यानंतर कपालभाती वगैरे असे जे श्वासा रिलेटेड जे योगासन आहेत त्या योगासनांचा त्यांना सल्ला द्यायचा आहे. वात प्रकृतीचा व्यक्तीचा वायू स्थिर झाला की व्यक्ती स्थिर होतो, व्यक्ती स्थिर झाला की त्याची development economically, physically, mentally development जी आहे ती खूप लवकर होते. धन्यवाद.